चला तर आज आपण एकदम सोप्या पद्धतीने सुरमईचं झणझणीत कालवण कसं बनवायचं ते पाहूया. तर नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoiमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर एक वाटी मी कापलेलं ओलं खोबरं घेतलं आहे. 20 ते 25 पाकळ्या लसूण घ्यायचा आहे, लसूण भरपूर वापरायचा आहे. कोथिंबीर घ्यायची आहे आणि याच्यामध्येच आपल्याला धना पावडर, जिरा पावडर, हळद पावडर, मीठ टाकायचं आहे चवीनुसार आणि तिखट टाकायचं आहे आपल्या आवडीनुसार. जितकं तुम्ही तिखट खात असाल ना तितकं तिखट टाका, झणझणीतच बनवा, खूप छान लागतं हे कालवण असं बनवल्यावर. आणि पाणी न घालता पहिल्यांदा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे लवकर बारीक होतं. आणि त्याच्यानंतर पाणी टाकायचं आणि एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. जितकं चांगलं बारीक वाटेल तितकं बारीक वाटून घ्या. आता तेल गरम करून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये फक्त हिंग घालायचं आहे आणि कढीपत्ता घालायचा आहे. आणि जो वाटलेला मसाला आहे तो याच्यामध्ये टाकायचा आहे. बाकी आपल्याला याच्यात काहीच घालायचं नाही, आपण सगळं टाकलेलं आहे. एकदम सोपी पद्धत आहे ही कालवण बनवण्याची. ज्यांनी कधीही कालवण बनवलं नसेल ना मच्छीचं, तर ह्या अशा पद्धतीचं कालवण बनवून बघा, सगळ्यांना आवडेल. आणि आता हा मसाला आहे ना चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे. 5 ते 7 मिनटं लागतात मसाला परतायला, पण लो फ्लेमवर चांगला परतून घ्या, म्हणजे तेल चांगलं सुटतं. आता याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे, आपल्याला किती पातळ घट्ट ठेवायचं आहे त्या हिशोबाने पाणी टाकायचं आहे. तर मी याच्यामध्ये 3 ग्लास पाणी टाकलेलं आहे. अर्धा ग्लास पाणी नेहमी जास्तच टाकायचं, कारण शिजवताना आटणार पाणी, त्या हिशोबाने टाकायचं आहे. आता याला छानपैकी उकळी येऊन द्यायची आहे आणि उकळी आल्यानंतर याच्यामध्ये 2 तरी कोकम टाकायचे, तुम्ही खात नसलात तरी पण टाका. 400 ग्राम मी सुरमई घेतलेली, 2च पीस मोठे होते त्याचे मी 8 पीस करून घेतले आहे. आणि उकळी आल्यानंतर तुम्ही ही सुरमई याच्यामध्ये टाकायचे. कोणत्याही मच्छीचं कालवण तुम्ही अशा पद्धतीने बनवून बघा, खूप छान लागतं हे कालवण. 4 ते 5 माणसांना हे कालवण पुरतं. आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि 15 ते 20 मिनटं लो फ्लेमवर शिजवून द्यायचं आहे. हे बघा, मी 20 मिनटं शिजवून घेतलेलं आहे आणि पाहू शकता कलर पण खूप छान झालेला आहे. मच्छीचा जो रस आहे ना तो त्याच्यामध्ये उतरला पाहिजे कालवणामध्ये. आता तुम्ही जर एवढा रस्सा जास्त काढला आणि मच्छी कमी टाकली तरी पण टेस्ट लागत नाही, म्हणून मच्छी पण प्रमाणात त्याच्यात पाहिजेच. आणि मस्त आपलं कालवण तयार झालेलं आहे. वरून कोथिंबीर टाकायची, गरमागरम वाफलता भाताबरोबर खूप छान लागतं. 2 घास तुम्ही नक्कीच जास्त जेवाल. तर नक्की हे कालवण बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा.